अमृतपुरी काव्याचे पहिले प्राशन करण्यासाठी माझे चॅनल RASABHARIT KAVYA subscribe करा. आज मी आपणास व्यायामाची कविता आपल्यामध्ये शेअर करा. आता व्यायाम म्हणजे आपल्याला सगळ्यांना माहीत आहे, रोज सकाळी उठतो आपण, व्यायाम करतो. कधी कधी काही काही लोक दिवसातून केव्हाही व्यायाम करतात, पण सकाळचा व्यायाम खूप फायदेशीर असतो. आता मी बघा 85 वर्षाच्या घरात आहे, पण तरतरीच आहे. यूट्यूबवर व्हिडिओ करते, सकाळी 10-15 मिनिट व्यायाम करते, छोटे छोटे डंबेल्स उचलते. हे सांध्याचे त्याचे मसलसुद्धा मग असे मजबूत होतात. ह्या मांसल पेशी अशा मजबूत होतात आणि आपला जो मेंदू आहे ना तो असा कार्यरत असतो. आपल्याला काही काही विचार सुचतात. तर म्हणून आपल्याला व्यायाम करणं मजबूती येतो आणि आपल्या असं डायबिटीज, हृदय विकार, स्ट्रोकसारखा सुद्धा आजार व्यायामानं कमी होण्यास मदत होते. तर अशा प्रकारे सकाळच्या वेळेचा व्यायाम करणं फार फायदेशीर असतो आणि नियमितच करायला पाहिजे. एक दिवस केला आणि एक दिवस नाही असं नाही चालत. तर नियमित असा व्यायाम सकाळीच करायला पाहिजे, पण काहींना जसा वेळ असतो तसा करता, पण तो फायदेशीर असतो. सुरुवातीला 10-15 मिनिट करत होते मी, आता अर्धा तास करते आणि त्याच्यामुळे शरीर असं तरतरीत राहतं, उत्साह वाटतो. खाणंसुद्धा असं कसं असतं, जेवण प्रोटीनयुक्त असतं आणि काही काही डायटिंगचं पण जेवण करतात. तर अशा प्रकारे आपण आपल्या शरीरात आपलं आळस गिळस सगळं झटकून टाकायचं, मानसिक त्रास गीस ना, आपला आपला व्यायाम केला की आपलं शरीर असं सुरळीत जीवन चालतं मग आपलं. आणि एवढंच काय, आम्ही शाळेत होतो तेव्हा आम्हाला काही व्यायाम नाही काय माहीत होतं. आम्ही अंगण भरून दोरीवर उड्या मारायचो, घरी आलो तरी पण दोरीवर उड्या मारायचो. त्याच्यामुळे आमचा भरपूर व्यायाम व्हायचा. आणि या एवढंच काय, खेडेगावात म्हणजे सकाळच्या वेळी फिरणं म्हणजे किती आल्हादकारक असतं. तर अशा प्रकारे आम्ही शाळेत लहान असताना दोरीवरच्या उड्या गिड्या, डंबेल्स, लाठी काठी असे सगळ्या प्रकारचे व्यायाम शाळेतच शिकवले जात होते. आणि आतासुद्धा मी ते जोपासते आणि त्याच्यामुळे मी प्रसन्न राहते, तरतरीत राहते आणि व्हिडिओसुद्धा करण्याला माझा मेंदू असा कार्यरत आहे. तर अशा प्रकारे रात्री जेवल्यानंतरही लवकर झोपू नये, तर शतपावली करावी. तर आपण व्यायाम करताना काय काय पाच हे करायला पाहिजे. सकाळी लवकर उठायचं, नियमित व्यायाम करायचा, पुरेशी झोप घ्यायची, संतुलन आहार घ्यायचं, आणि आपल्या शरीराला ताण कमी द्यायचा. म्हणजे काही काही लोक काय करतात, काळजी करतात. काळजी केली की मग आपलं मानसिक संतुलन बिघडतं आणि आपल्याला काहीतरी विचाराच्या मार्गाने ते पळवतं. तर अशा प्रकारे आपण ते काळजी, चिंता असं करू नये. तर त्यावर माझी कविता पहा, माझा व्यायाम. व्यायामासोबती माना हो आपुल्या आरोग्यासाठी. म्हणजे मित्र मानायचं. व्यायाम म्हणजे काय, आपला मित्र आहे. व्यायाम सोबती माना हो आपुल्या आरोग्यासाठी. आळस सोडा, रोज व्यायाम करा. आळस सोडा, रोज व्यायाम करा. शरीराच्या तरतरीसाठी. आळस सोडा, रोज व्यायाम करा. शरीराच्या तरतरीसाठी. कमाईने भरपूर पैसा मिळेल, कमाईने भरपूर पैसा मिळेल, पण व्यायामाने उदंड आयुष्य लाभेल. कमाई केल्याने भरपूर पैसा मिळेल. सतत व्यायाम करा, जोपासा. सतत वेळ द्या व्यायामाने उदंड आयुष्य लाभेल. सतत व्यायाम द्या, सतत वेळ द्या व्यायामाने उदंड आयुष्य लाभेल. कोणाकडेही कधी आपण करू नका हो दुर्लक्ष. आरोग्याकडे कधी आपण करू नका हो दुर्लक्ष. आरोग्याकडे कधी आपण करू नका हो दुर्लक्ष. निरोगी शरीर भरू नका डॉक्टरांचे बिल. निरोगी निरोगी, मी डॉक्टरांचं बिल भरत नाही. निरोगी शरीर जोपासा, भरू नका डॉक्टरांचे बिल. शारीरिक अन मानसिकता, शारीरिक अन मानसिकता सदैव काळजीतून व्हा मुक्त. शारीरिक मानसिकता सदैव काळजीतून व्हा मुक्त. शारीरिक अन मानसिकता सदैव काळजीतून व्हा मुक्त. नियमित व्यायामाने आरोग्य राहील स्वस्थ तंदुरुस्त. नियमित व्यायामाने आरोग्य राहील स्वस्थ तंदुरुस्त. रोजच्या जीवनाचा महत्त्वाचा घटक म्हणजे आपला व्यायाम. रोजच्या जीवनाचा महत्त्वाचा घटक म्हणजे आपले व्यायाम. आरोग्य सुरळीत नसेल तर संपत्तीचा नाही काही उपयोग. आरोग्य सुरळीत नसेल तर संपत्तीचा काही नाही उपयोग. आपलं जर आरोग्य चांगलं असलं, सुरळीत असलं तर त्या पैशाचा उपयोग. त्याचा किती पैसा असला तर आपलं जर जीवन सुरळीत नसलं तर त्या संपत्तीचा काही उपयोग नाही. म्हणून व्यायाम हाच आपल्या जीवनाचा महत्त्वाचा घटक आहे आणि आपण सतत व्यायाम करायला पाहिजे, आपले आरोग्य सांभाळायला पाहिजे. जसं मी माझं आरोग्य सांभाळते तसं तुम्ही पण आपलं आरोग्य सांभाळा, आजारी पडू नका, आनंदित राहा आणि रोज रोज व्यायाम करा आणि हा व्हिडिओ लाईक शेअर करा. अवश्य पहा हा व्हिडिओ, अवश्य पहा आणि लाईक व शेअर करा.